Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
हिटलरचा काळ का वाटतोय?
खंड चालत नाही. हिटलरचा कालखंड सुद्धा कमी होता ना. याचा अर्थ म्हणजे हुकुमशाही जी चालू आहे, आज हुकुमशाही जी चालू आहे, एखाद्याने एखादा कार्यकर्ता जर ताकदीने विरोधात बोलला तर त्याच्या ईडीसारखी चौकशी लावली जाते.
नाही नाही, का वाटतोय? आता हुकुमशाही आहे.
आज तुम्ही एक 10 वर्षापूर्वी आमच्यासारख्या राजकीय मंडळींना सुद्धा ईडी काही माहीत नव्हती, पण आज शेतातला काम करणारा माणूस सुद्धा एखादा टीव्ही लावली आणि त्यांनी बघितलं आणि ह्या पक्षातला नाही आता त्या पक्षात प्रवेश करताना जर पाहिलं ना, ते म्हणता आले याच्या मागं नक्की ईडी लागली काय राव, बरोबर आहे ना? म्हणतो ना, अहो का खुरापणारी बाई सुद्धा म्हणते अरे हे पुढारी तर अमुक अमुक पक्षाचा होता ना रे, हे तर काँग्रेसचा पुढारी होता, इकडे कसं काय गेला, याला काय चौकशी लागली काय नो. अरे हे दडपशाहीचं राजकारण जास्त दिवस चालत नाही. आम्हाला माहिती आहे, आम्ही ज्यावेळेस संसदेत असतो दबक्या आवाजात काय चर्चा आहे आम्हाला माहिती
जरा मोकळेपणाने सांगा ना.
आहे. मी मधल्या कालखंडामध्ये काही शिंदे साहेबांनी आम्ही मागच्या 2019ला आम्ही विधानसभेत असताना आमदार लोकांना 3 कोटी रुपयाचा निधी असायचा, आपण 5 कोटी केला. त्याचा आम्ही काही आमदारांनी लिडिंग केला, आम्ही आमच्या पक्षाच्या आमदारांची सह्या घेतल्या. शिवसेनेवाल्यांना सांगितलं तुम्ही शिवसेनेच्या सह्या द्या, काही भाजपवाल्यांना सांगितलं तुमच्या पत्रावर तुमच्या सह्या घ्या, आणि अर्थमंत्र्यांना सांगितलं याचं आपल्याला आमदारांसाठी निधी वाढला पाहिजे, 5 कोटी झाला पाहिजे, 5 कोटी झाला. आता आमच्या खासदारांना 6 मतदारसंघामध्ये एक खासदार 6 विधानसभा मतदारसंघात त्याला आहे 6 कोटी रुपये. आम्ही काही भाजपच्या काही आणि त्या महायुतीतल्या काही खासदारांना भेटलो आणि त्यांना सांगितलं आपल्याला 6 कोटीत काय होत नाही, कमीत कमी 20 कोटी रुपये पाहिजे, 20-25 कोटी रुपये. आम्ही शिवसेनेच्या काही खासदारांना भेटलो, म्हणलं तुम्ही तुमच्या खासदारांचं पत्र द्या. आम्ही भाजपच्या काही खासदारांना भेटलो, तुम्ही तुमच्या खासदारांचं पत्र द्या. मला काही खासदारांनी सांगितलं आम्हाला 6 कोटी नाही मिळाला तरी चालेल, आम्ही काही पत्र देणार नाही, आम्हाला राहू दे भाऊ सुखासुखी. याचा अर्थ ते सुद्धा समाधानी नाही.
तुम्ही.